तिकडे कोकणातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये कोणाचा बोलबाला आहे, नेमक्या काय चर्चा झडतायत, जाणून घेऊयात फटाफट.
जेव्हा उद्धव ठाकरेंनी जेव्हा युती तोडल्याचं जेव्हा जाहीर केलं आहे त्याच्यानंतर सुद्धा या सगळ्या चार तालुक्यामध्ये म्हणजे पेण, अलिबाग, रोहा आणि पाली या सगळ्या विभागामध्ये सेनेने काँग्रेसची युती केल्याचं चित्र समोर आहे. ही जरी युती जरी म्हट म्हटलं म्हणत नसेल, सेनेने या युतीला युती म्हटलेलं नाही तर समझोता म्हटलेला आहे. त्यामुळे सेना आणि काँग्रेसमध्ये झालेल्या या समझोत्यामुळे इतकं गणित झालेलं आहे की या गणितात सेनेने काँग्रेसच्या जागेवरती लढायचं नाही तर काँग्रेसने सेनेच्या जागेवरती ज्या जा जागा असेल त्या ठिकाणी उमेदवार द्यायचा नाही, इतपत यांची जो समझोता आहे हा झालेला आहे. त्यामुळे पेण, अलिबाग या भागात, इव्हन रोहा भागात ज्या ठिकाणी शेकाप आणि राष्ट्रवादीची सत्ता आहे, ज्या जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत किंवा पंचायत समितीचे सदस्य आहेत, यांना शह देण्यासाठी सेना आणि काँग्रेस एकत्र आल्याचं चित्र आहे. आशिष घरत, ABP MAJHA, ऐका.
कोकणातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं गेले अठ्ठेचाळीस तास शिवसेनेमध्ये जे बंडखोरी आणि पक्षांतराचं वादळ घोंगावत होतं ते आज जाऊन दापोलीत धडकलंय. एकीकडे रामदास कदम आणि अनंत गीते यांच्यावर शिवसेनेच्या अंतर्गत वादातून टीका होत असताना संगमेश्वरमध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेश मुकादम यांनी शिवसेनेला रामराम ठोकलाय, तर देवरुखमध्ये विद्यमान उपसभापती अदटराव यांनीही शिवसेना सोडली आहे. एकूणच शिवसेनेमध्ये गेल्या काही काळामध्ये इच्छुकांची संख्या मोठी झाली आहे आणि ज्यांना तिकीटं मिळत नाहीयेत, जे नाराज आहेत ते पक्षांतर करतायत.